शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर चंद्रपूरगंजवड काही चारशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे चौदा हजार दोनशे नव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर कमीत कमी, कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास पुढील बाजार समिती आहे पुणे आवक आहे चौदा हजार आठशे नव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे कमीत कमी, कमी दर आहे चारशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील दरसंख्या आहे लासलगाव व आहे चौदा हजार शंभर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे तीन कमी कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा असेच वादार भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद